आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यात असलेली जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःची शालेय बचत बँक उभारल्याने आता त्यांना शाळेतच वित्त व्यवहाराचे धडे मिळत आहेत. या शाळेतील शिक्षक राम चाचेरे आणि तत्कालीन मुख्याध्यापक काशीनाथ राऊत यांच्या कल्पकतेतून या बँकेची स्थापना पंधरा जुलै दोन हजार अठराला करण्यात आली. मुलांना बालपणापासूनच बचती बचतीची सवय लागावी म्हणून या बँकेची स्थापना करण्यात आली. या बँकेचे वैशिष्ट्य म्हणजे बँकेचे कामकाज विद्यार्थीच सांभाळतात. शाळेतील सर्व मुले बँकेचे खातेदार असून सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात मुलांनी दोन लक्ष पाच हजार रुपये जमा केले आहेत. या बँकेच्या हिशोबावर येथील शिक्षिका रेखा बोरकर या नियंत्रण ठेवतात. विद्यार्थी आपल्या पालकांनी खाऊसाठी दिलेले पैसे इतरत्र खर्च न करता शाळेतील बँकेत जमा करतात. विद्यार्थ्यांची आर्थिक अडचण दूर व्हावी, त्यांना बचतीची सवय लागावी आणि नाणी नोटांचा अभ्यास होऊन आर्थिक साक्षरतेचे धडे मिळावेत हा यामागचा उद्देश आहे. आणि या उपक्रमामुळे विद्यार्थी, त्यांचे पालक आणि गावकरी सुद्धा खुश आहेत. जिल्ह्याच्या पंचक्रोशीत येथील उपक्रमांची चर्चा दिसून येत.
माझे नाव श्रीकांत होमराज लांजेवार, मी झाडगाव येथील रहिवासी आहे आणि माझा मुलगा दुसऱ्या वर्गात शिकत आहे. त्यांनी खाऊचे पैसे शालेय बॅ बचत बँकमध्ये जमा केले आहे. ते पुढच्या शैक्षणिक कामासाठी, म्हणजे जर तो सानगडीला इथून पाच चौथा वर्ग झाल्यानंतर सानगडीला शाळेत जाईल, त्यावेळेस ते पैसे त्याला सायकल वगैरे काहीतरी सामान जो लागते तो घेण्यासाठी कामात येणार आहे. पोरांना त्याची सवय लागली आहे आता, बँकचा व्यवहार कसा होते, का होते आणि बँकेत पैसे कसे जमा करायचे हे मुलंच जमा करतात.
मध्ये नव्याने आलो तेव्हा अत्यंत पालकांच्या परिस्थित्या ह्या तेव्हाही त्याच पद्धतीच्या होत्या, परंतु विद्यार्थ्यांना बचतीच्या सवयी लागाव्यात या हेतूने पालकांनी जे खाऊसाठी पैसे द्या देतात ते कुठेतरी जमा व्हावेत, विद्यार्थ्यांना आवाजवी कोणत्याही वस्तू घेऊन त्यांच्या शरीरावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही यासाठी म्हणून शाळेतच थेंबे थेंबे तळे साचे नावाची बचत बँक सुरू केली. प्रामुख्याने हा करत असताना प्रत्येक विद्यार्थ्याकडे पासबुक देण्यात आली होती. याचा प्रमुख उद्देश म्हणजे पैशाची बचतच नव्हे तर विद्यार्थ्यांना गणितातील ज्या मापनांतर्गत येणाऱ्या नाणी नोटांची ओळख आणि गणितीय क्रिया आहेत या कळाव्यात, हा एक स्पष्ट हेतू ठेवून मी दोन हजार अठरा साली हा उपक्रम सुरू मध्ये मुख्यतः दरवर्षातून एक रात्रशाळेचा उपक्रम राबवला जातो. सोबतच पालकांच्या योगदानातून फराळ देण्याचा जो कार्यक्रम आहे हा सुद्धा शाळा राबवत असते. ब बरेच उपक्रम जे आहेत हे पालक आपल्या कल्पनेनं या ठिकाणी साजरे करत असतात. आजी आजोबा दिवस शाळेमध्ये साजरा झालेला आहे. शाळेमध्ये बचत बँकेचा उपक्रम आहे. उत्कृष्ट असा शालेय परिपाठ विद्यार्थी साजरा करू शकतात आणि शालेय मंत्रिमंडळ हा जो उपक्रम आहे हा अतिशय प्रभावीरित्या शाळेमध्ये राबवला जातो. शाळेमध्ये बँकेचा संचालक मंडळसुद्धा आहे.
त्याचसोबत विद्यार्थी यांना परिसरातील ज्ञान व्हावं, परिसर भेटीअंतर्गत विद्यार्थ्यांना माहिती व्हावी या दृष्टिकोनातून शाळा परिसर भेटीचंही आयोजन आणि सहलीचंही आयोजन केल्या जाते. सोबतच विद्यार्थ्यांना परिसरातील व्यावसायिकांचा मान राखावा यासाठी व्यावसायिक कौशल्य विद्यार्थ्यांना अवगत व्हावे यासाठी विद्यार्थ्यांना व्यव परिसरातील विविध व्यावसायिकांचं मार्गदर्शन, सोबतच आर्थिक साक्षरता येण्याच्या दृष्टीनं बँकेतील कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन किंवा अन्य अशा कोणत्याही गोष्टी ज्या आहेत, गावातील जे युवा तरुण आहेत जे बेरोजगारीतून एका व्यवसायाकडे निघालेले आहेत तर त्यांचंसुद्धा मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी आम्ही विविध अशा शिबिरं या ठिकाणी आयोजित करत असतो. विद्यार्थ्यांना आरोग्याची काळजी घेता यावी म्हणून मोफत रक्तगट तपासणी शिबिर, त्याचसोबत आरोग्य तपासणी शिबिरसुद्धा शाळेने याआधी राबवलेलं आहे. खऱ्या अर्थानं म्हणावं, पालकांच्या योगदानातून साकार झालेली परसबाग, या परसबागेचा उपयोग विद्यार्थी स्वयंपाकामध्ये, शालेय पोषण आहारामध्ये केला जातो. यात महत्त्वाचा आणि अतिशय भन्नाट असा उपक्रम म्हणजे पालकांची शाळेविषयीची जागृती. शाळेला ज्या अत्यावश्यक गोष्टी आहेत या पालकांच्या माध्यमातून मिळाव्या. माझी शाळा हा हेतू ठेवून प्रत्येक पालक आपापल्या विद्यार्थ्याच्या वाढदिवसाच्या प्रसंगी किंवा एखादं औचित्य साधून शाळेला विविध देणग्या ज्या आहेत ह्या भेट स्वरूपात, वस्तुरूपात, आर्थिक स्वरूपात सढळ हाताने भेट देत असतात. त्यामुळे शाळेतील जी छोट्या छोट्या भौतिक सुविधांची जी पूर्तता आहे ती सहजपणे विद्यार्थी पालकांच्या माध्यमातून होत होत चाललेली आहे.
माझा मुलगा इयत्ता तिसऱ्या वर्गामध्ये शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय राम चाचेर सर यांनी शाळेमध्ये बचत बँक, शालेय बचत बँक ओपन केलेली आहे. त्यामुळे मुलांना ह्या बॅ बचत बँकमुळे मुलांना बचतीची सवय लागलेली आहे. मुले जे खाऊसाठी इतरत्र पैसे खर्च करायचे ते पैसे ते बचत करून आपल्या शा बँकेच्या पासबुकमध्ये जमा करतात आणि ते आमचे शाळेचे सर ते प पैसे आपले एका श शालेय अकाऊंटमध्ये जमा करतात आणि ते पैसे जेव्हा मुले शाळेत सोडून जात होतील, एक मेला जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा त्यांना ते पैसे देणार आहेत. त्यामुळे ते पुढच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ह्या पैशाच्या बचत पैशांची ते चांगल्या प्रकारे नियोजन करतील आणि स जो शाळेच्या साहित्य लागतील त्याच्या पुढच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ते त्या त्याच्यातून ते खरेदी करणार आहेत. त्यामुळे मुलांना हा आमच्या शाळेमध्ये म राबवलेला अतिशय उत्तम असा उपक्रम आमच्या शाळे.